आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, भारताचा सर्वात जुना खेळ कोणता आहे? ए कबड्डी, बी बुद्धिबळ, सी खो खो, डी टेनिस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बुद्धिबळ. पुढचा प्रश्न, कांगारू कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Bharat, B Australia, C हाँगकाँग, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न, चंद्रावर जाणारा पहिला प्राणी कोणता आहे? ए ससा, बी मांजर, सी कुत्रा, डी कोल्हा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कुत्रा. पुढचा प्रश्न, परीक्षा घेण्याची सुरुवात कोणत्या देशात झाली? ए चीन, B Bharat, C Nepal, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन देशात. पुढचा प्रश्न, कोणता देश 2011मध्ये आझाद झाला? A Thailand, B Sudan, C Italy, D Spain. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सुदान. पुढचा प्रश्न, जगात सर्वात कमी बोलली जाणारी भाषा कोणती आहे? A Italian, B Hindi, C Marathi, D इंग्रजी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इटालियन. पुढचा प्रश्न, चहावर काय खाल्ल्यास माणूस मरू शकतो? ए गूळ, बी आईस्क्रीम, सी पनीर, डी केळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आईस्क्रीम. पुढचा प्रश्न, भारतात हिऱ्याची खाण कोठे आहे? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Gujarat, D Rajasthan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.